Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक आपल्या भोवती नेहमीच चालत असतो तो विषय आपण घेतलेला आहे, तो म्हणजे how to face criticism. आपल्याला माहीत आहे, आपल्या आजूबाजूला आपल्याला नावं ठेवणारे, आपली निंदा करणारे लोक भरपूर आहेत, भरपूर आहेत. तुमचं किती चांगलं असू दे, तुम्ही किती चांगले असा, तरी आपले आजूबाजूला, आपल्या ऑफिसमध्ये असतील, आपल्या आजूबाजूला असतील कितीतरी लोक, आपले नातेवाईक असतील, आपली निंदा करणारे, आपल्याला नावं ठेवणारी लोक असतात. आता हे criticism कसं फेस करायचं, किंवा पहिल्यांदा लोक क्रिटिसाइज का करतात, क्रिटिसिझममधले किती प्रकार आहेत हे बघूया. क्रिटिसिझममध्ये दोन प्रकार आहेत, एक गुड criticism आणि एक बॅड criticism. गुड criticism म्हणजे चांगलं, कन्स्ट्रक्टिव्ह, तुमचं चांगलं व्हावं म्हणून. एखादं तुमचं चुकत असलं तर तुमच्या घरातली माणसं पण सांगत असतील, हां, असं वागू नकोस, असं वाग, हां, that is good criticism. ते टोनवरनं पण कळते तुम्हाला, तर गुड criticism आहे का वाईट criticism आहे हे. आणि दुसरं बॅड criticism. हे बॅड criticism म्हणजे हे तुम्हाला खाली खेचायला बघते. हे कधी लोक करतात माहिती आहे का? जेव्हा कोणाला नाव मिळते, पैसा मिळतो, त्याची पॉप्युलॅरिटी वाढते, तो उच्च पदावर जातो, तो सगळ्या गोष्टीत सक्सेसफुल होतो, तेव्हा बाकी लोकांना हे बघवत नाहीये, हे बघवत नाहीये, ते जळतात. अशा वेळी ते असं criticism करतात जसं करून त्या माणसाला दुखवायला पाहिजे, त्याला वाईट वाटायला पाहिजे, हं, त्याला कसं तरी करून खाली खेचायला पाहिजे. हे सर्व गोष्टींसाठी ही लोक असे प्रयत्न करत असतात. आणि असलं क्रिटिसिझमच जास्त आहे आपल्या आजूबाजूला. अहो, खरं आपलं काही चांगलं झालं का नाही, फक्त आपले घरचे लोकांना आणि एकात दोन निवडक तुमचे जवळचे लोकांना बरं वाटते, बाकीचे लोकांना जळफळाट होतो त्यांचा.
आता हे हँडल आपण कसं करायचं? आपण लोकांची तोंडा काही आपण बंद करू शकत नाही. ते कसं बोलावं, वागावं, it is left to them. मग आपण कसं हँडल करायचं? कोणी तुमच्याबद्दल तुमची निंदा केली तर आधी काय करायचं? आपण लॉंग ब्रीथ घ्यायची. हां, लगेच काही बोलायचं नाही, मोठा श्वास घ्यायचा आणि त्याच्याबद्दल परत कधी विचारसुद्धा आणायचा नाही, सोडून टाकायचा. हे झालं पहिलं गोष्ट. आणि दुसरं, आपण विचार करायला पाहिजे तर काय माझ्याबद्दलच बोललेलं आहे का? नाही ते कधी एक वेळेला लोक काय करतात माहिती आहे का, जनरल कोणाबद्दल तर बोललेलं असते हां, किंवा जनरलमध्ये पण असेल ते, तर आपल्याला ओढून घेतात आणि आपल्यावर हे बोललेलं आहे, आपल्यासाठी आहे म्हणून विचार करतात. अशा वेळी ॲक्च्युअली काय होते, ही लोक मुद्दाम ओढून घेतात. ॲक्च्युअली त्यांचा विषय नसतो तिथे, त्यांना तर त्यांच्याबद्दल बोललेलं नसते तरी ते आपल्याला म्हणून ओढून घेतात आणि त्यांचं काही नसलं तरी त्याच्याबद्दल ते स्वतःवर घेतात आणि क्रिटिसाइज करत बसतात. अशा वेळी काय करायचं? आपल्याला माहीत आहे हत्ती पुढे जात असतो, कसं मेजेस्टिकली हत्ती चालतो आपल्याला माहीत आहे. हत्ती पुढे पुढे जातो, मागणं कुत्रा भुंकत जाते, बौ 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 करत मागणं. हत्ती वळून मागे बघतो का? नाही. अशा वेळी आपण पण असंच करायचं. आपण मॅग्निफिसेंट एलिफंट आहोत, आपण हत्ती आहोत. कुत्री मागणं भुंकत येतात, भुंकतात भुंकतात आणि नंतर परत जातात. त्यामुळे त्यांच्याबद्दल जरा सुद्धा आपण लक्ष द्यायचं नाही. हे दुसरं झालं. आणि तिसरी गोष्ट, तो निंदा करणारा, नावं ठेवणारा माणूस काय आहे, त्याचं अंडरस्टँडिंग काय आहे, त्याची लेवल काय आहे, हे आपण विचार करायचा. आज आता आपण बघतो, अहो राजकारणाबद्दल असेल, आपले इकॉनॉमीबद्दल असेल, किती लोक बडबड बडबड करत असतात, त्यांना काही त्यातलं ज्ञान असते नाही, त्यातलं काही ज्ञान नसते तरी बोलतात. अशा वेळी आपण काय करायला पाहिजे? तर सिरियसली घ्यायला पाहिजे का? नाही. Don't take it seriously. अहो बोलत बसतात, काय करायचं, त्यांना काही त्या गोष्टीचं ज्ञान नसते, त्यांना त्यातलं ज्ञान शून्य आहे तरी ते त्याच्याबद्दल बोलतात. अशा वेळी आपण काय करायचं? आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं. आता तुम्हाला मी एखादं एक्झाम्पल आहे देते. प्रत्येक वेळेला ते दुर्लक्ष करायचं आहे का? नाही. आता सपोज कॉलेजमधले प्रिन्सिपल दुसरे ज्युनियर लेक्चररला सांगतात, शिकवण्याबद्दल असेल, काही असेल, नाही असं कर, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. अशा वेळी तर criticism आपण पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे का? घ्यायला पाहिजे अर्थात. का त्यांना अनुभव आहे, त्यांचं ज्ञान आहे, ते तुमचे चांगलेसाठी सांगतात. त्यामुळे अशा वेळी आपण तर पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे. आणि कित्येक वेळेला अशी पण माणसं आहेत बरं का, ते पॉझिटिव्हली घेतात, नो डाऊट. ओके, तुम्ही एखाद गोष्ट सांगितली पण आपला तर काहीतरी बरोबर नव्हतं, समोरचं सुचवेल, नाही सर हे असं असं हे बरोबर आहे बघा, असं म्हणाला तर तुम्ही तर एक्सेप्ट करणारी लोक पण आहेत. त्यामुळे पहिली गोष्ट, ती निंदा चांगली कन्स्ट्रक्टिव्ह आहे हां का आपल्याला डिमोटिवेट करणारं आहे हे बघायचं. गुड कन्स्ट्रक्शन, गुड मोटिवेशन किंवा गुड criticism असलं की ओके, वेल अँड गुड. आपलं काही चुकत असलं, दुसरं सांगितलं तर तुम्हाला त्यांचे टोनवरनं कळते, ते बोलायचे पद्धतीवरनं कळते. आणि बॅड criticism कधी करतात? लोक तुमच्याबद्दल जळतात, तुम्हाला नाव मिळाले, तुम्हाला पैसा मिळाले, तुम्हाला प्रसिद्धी मिळाली आहे, हे त्यांना बघवत नाही, म्हणून ते तुम्हाला क्रिटिसाइज करतात, निंदा करतात. आता आपण कसं तर हँडल करायचं? पहिली गोष्ट, आपण विचार करायचा, हो हे चांगल्यासाठी आहे का कशासाठी आहे, आणि आपण दीर्घ श्वास घ्यायचा, एकदम उलट उत्तर द्यायचं नाही. किंवा कधी कधी लोक करतात निंदा करणं, त्यांचा स्वभावच आहे. हत्ती चाललेगत आपण मॅजेस्टिकली चालत जायचं, कुत्री मागणं भुंकत भुंकत येतात आणि आपोआप मागे जातात. तिसरं, निंदा करणारा कोण आहे, त्याची लेवल काय आहे, त्याचं नॉलेज काय आहे हे बघायचं. कधी कधी त्यांना त्यातलं ज्ञान शून्य असते, पण बडबडायची सवय असते म्हणून ते बडबडत असतात. अशा वेळी काय करायचं, आपण तर सिरियसली बिलकुल घ्यायचं नाही. आणि कधी सिरियसली घ्यायचं, मी तुम्हाला एक्झाम्पल दिलेल्यासारखं, प्राचार्य तुम्हाला ज्युनियर लेक्चररला सांगतात नाही हे असं वाग, असं शिकव, असं म्हटलं तर त्यांचे अनुभवाचे बोल असतात ते ते आपण मान्य करायला पाहिजे. ते ह्याच्या पुढे कोणी आपली निंदा करू देत, आपल्याला नावं ठेवू देत, आपण दुःखी व्हायचं नाही, बिलकुल दुःखी व्हायचं नाही, मनाला लावून घ्यायचं नाही, स्ट्रॉंग व्हायचं. आणि लक्षात ठेवा, तुमची प्रसिद्धी, तुमचा पैसा, तुमचं नाव हे त्यांना बघवत नाहीये म्हणून ते निंदा करतात. त्यामुळे आपण हत्तीसारखं पुढे चालत राहायचं. कुत्री मागणं भुंकत येतात आणि आपोआप मागे जातात. ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे तर पण मला कळवा. Have a good day.